भाऊबीज, बहीण आणि भावांमधल्या नात्याला सेलिब्रेट करणारा सण. हा सण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. भारतातल्या दिवाळीला नेपाळमध्ये तिहार म्हणतात, भाऊबीजेला भाई टीका. पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमध्ये भाऊबीजेला भाई फोटा म्हणतात आणि भारतामध्ये महाराष्ट्रात भाऊबीज, दक्षिणेत यमद्वितीया, उत्तर प्रदेशात भद्रीद्वितीया असं म्हणतात. एकाच सणाची ही वेगवेगळी नावं आहेत, पण ही नावं आणि वेगवेगळी रूपं आहेत मात्र एकाच प्रदेशातली. तो प्रदेश म्हणजे भारतीय उपखंड. हिंदुकुश, हिमालय, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या चार भौतिक सीमांच्या मधला प्रदेश म्हणजे आपला भारतीय उपखंड. आता गमतीची गोष्ट म्हणजे भारतीय उपखंड सोडला तर जगातल्या कोणत्याही संस्कृतीमध्ये कोणत्याही काळात भाऊ आणि बहिणीचे नाते सेलिब्रेट करणारा कोणत्याही प्रकारचा सण कधीच अस्तित्वात नव्हता. पुन्हा एकदा कॅसेट रिपीट करतो. भारतीय उपखंड सोडला तर जगातल्या कोणत्याही संस्कृतीमध्ये कोणत्याही काळात भाऊ आणि बहिणीचे नाते सेलिब्रेट करणारा कोणत्याही प्रकारचा सण कधीच अस्तित्वात नव्हता.